पीएम किसान योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील ब्याण्णव लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात, त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत.
नमस्कार, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आज प्रश्न होता की पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकवीस हप्ता कधी मिळणार व कोणाला मिळणार? पीएम किसानचा हप्ता आज मिळालेला आहे. पीएम किसान योजना शेतकऱ्यांनी हे काम आत्ताच करा, अन्यथा मिळणार नाही दोन हजार रुपये पीएम किसान योजनेबाबतचे. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पीएम किसान योजना एकवीस इन्स्टॉलमेंट. पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. दरम्यान तुम्हाला त्याच आधी के वाय सी करणे गरजेचे आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामागचे कारण काय, चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पीएम किसान योजना लाभार्थी महत्त्वाची बातमी, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये के वाय सी केले शेतकऱ्यांना मिळणार पैसे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी की पीएम किसान योजनेचे शेतकऱ्यांना आता उद्या एकवीस हप्ता मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी एकवीस हप्त्याची वाट पाहत आहे. दरम्यान आता शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या पैसे जमा केले जाणार आहे. दरम्यान या शेतकऱ्यांना लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आधी के वाय सी करायची गरजेचे ठरले जाणार आहे. हे काम आत्ताच करा, अन्यथा मिळणार नाही पीएम किसानचे दोन हजार रुपये. PM Kisan Yojana update. PM Kisan योजनेचे लाभार्थी के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर तुमची योजनेचा लाभ घेणे असेल तर ई के वाय सी करावी लागेल आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनही के वाय सी केले नसेल तर लगेच करावी के वाय सी. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने के वाय सी करू शकता. ई के वाय सी कशी करायची? P M Kisan Y K Y C link. P M Kisan योजनेची अधिकृत वेबसाईट पी एम किसान गोईनवर जा. यानंतर फॉर्म कॉर्नर सेक्शनमध्ये जाऊन ई के वाय सी ॲप्लिकेशन निवडा. यानंतर तुम्हाला Aadhaar number, register mobile number टाका. तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर प्रोसेस पूर्ण होईल. यानंतर तुम्हाला ई के वाय सी पूर्ण मेसेज येईल. यानंतर तुम्हाला के वाय सीची प्रोसेस पूर्ण होईल. के वाय सी करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड गरजेचे आहे. यासोबत आधारशी लिंक मोबाईल नंबर ही देखील आवश्यक आहे. यासोबत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने के वाय सी करू शकता. तुम्ही तुमच्या गावातील सी एस सी सेंटरवर जाऊन के वाय सी पूर्ण करू शकता. तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील, त्याची माहिती द्यायची आहे. यानंतर तुम्हाला तुमचे के वाय सी पूर्ण होईल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतेही न अडथळे येता माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.